आपण पाहत आहात Action Maharashtra News.
की पोलीस दलाचे प्रत्येक अधिकारी व कर्मचारी अत्यंत पारदर्शकपणे, मेहनतीने व इमानदारीने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि गुन्हेगारीवर पूर्णपणे नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्नशील आहोत. जनतेचे प्रेम आणि सहकार्य आम्हाला लाभत आहे आणि पुढचे काळातही अशाच प्रकारचे प्रेम व सहकार्य लाभत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तशी विश्वास पण आहे. परत एकदा आपले सर्वांचे वतीने माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य तथा गृहमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस जी यांनी या कार्यक्रमास आज उपस्थित आहे, त्याबद्दल त्यांचे स्वागत करतो आणि सर्वांच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कारवाई दरम्यान ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पूर्ण ही कारवाई केलेली आहे अशा अधिकाऱ्यांचं कौतुक करण्याचा, त्यांचा सत्कार करण्याचा मी माननीय मंत्री महोदय यांना विनंती करतो की आपण सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करावा. सर्वप्रथम हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके. सांगा, या गुन्ह्याची जी सुरुवात आहे ती या हेड कॉन्स्टेबल विठ्ठल साळुंके यांना ही पहिली बातमी भेटली होती. त्या टिपॉपवरतीच आपण पूर्ण पुणे पोलीस दल आणि गुन्हे शाखेने हे काम केलेलं आहे. त्यानंतर जी पहिली छापा कारवाई झाली समर्थ पोलीस यांच्या हद्दीमध्ये, त्या ठिकाणचं पथक unit one P I Sayyad, P S I Tapkir. सुरुवातीला पाचशे ग्रॅम एम डी भेटल्याच्या नंतर जे काही पुढचे एक किलो जे एम डी भेटलेलं आहे त्या एम डीची कारवाई या युनिट वनच्या पथकाने केलेली आहे. चला, त्यानंतर विश्रांतवाडी या ठिकाणी एक गोडाऊन आहे अशी आपल्याला बातमी भेटली होती. त्या बातमीच्या आधारे जो आरोपी आहे त्या आरोपीला आपण अटक करण्याची कारवाई ए एन सी टू या पथकाने केलेली आहे. पी I Hiwarkar आणि पी एन संदीप शेळके. या पथकाने जो आरोपी अटक केलेला आहे त्याच्याकडनं आपल्याला पूर्णपणे या गुन्ह्याची लिंक ओपन झालेली आहे. त्यानंतर विश्रांतवाडी या ठिकाणी एक दुसरं एक गोडाऊन असल्याची बातमी भेटली. त्या बातमीच्या आधारे P I Gaikwad, A P I Gaikwad या पथकाने त्या ठिकाणी पुन्हा छापा टाकला आणि त्या ठिकाणी जवळपास पंचावन्न किलो एम डी आपल्याला भेटलेला आहे. P I Gaikwad, A P I Gaikwad.
त्यानंतर P I Landge, P S I Lahu Satpute आपल्याला कुरकुंभ एम I D C या ठिकाणी या पूर्ण एम डीचं जे काही प्रोडक्शन हे बनत असल्याची माहिती भेटली. त्या पूर्ण कारखान्यावरती छापा टाकण्याचं काम या पथकाने केलेलं आहे. जवळपास त्या ठिकाणी आपल्याला सहाशे त्रेसष्ट किलो एम डी आपल्याला हस्तगत झालेली आहे. त्यानंतर P S I Magdum, P S I Gore आपल्याला कुपवाड सांगली जिल्हा या ठिकाणी आपल्याला माहिती भेटली. त्या ठिकाणी देखील या आरोपींनी काही एम डीचा साठा हा केलेला आहे. त्या पूर्ण साठ्यावरती कारवाई करण्याचं काम या पथकाने केलेलं आहे. सर, त्यानंतर आपल्याला अशी माहिती प्राप्त झाली की या आरोपींनी काही साठा हा दिल्ली या ठिकाणी सुद्धा हलवलेला आहे. त्यानंतर आपण पी आय वाघमारे आणि P S I Abhijit Patil या टीमला आपण त्या ठिकाणी पाठवलं. जवळपास त्या ठिकाणी आपल्याला नऊशे सत्तर किलो एम डी आपण त्या ठिकाणी हस्तगत केलेले. P I Waghmare, A P I Abhijit Patil. या संपूर्ण कारवाई दरम्यान जे काही अधिकारी याच्यामध्ये होते त्यामध्ये A C P one Sunil Tambe, A C P two Satish Govekar, गुन्हे शाखा.
आपल्या दोन्ही एसीपींनी अतिशय अठ्ठेचाळीस तासामध्ये कंटिन्युअस याच्यावरती मॉनिटरिंग ठेवून सर्व फील्ड युनिट्स आहेत त्यांना मुवमेंट प्रॉपर करून ही कारवाई झाली. त्यासोबतच गुन्हे शाखेचे डी सी पी श्री अमोल झेंडे आपण सुद्धा माननीय गृहमंत्री यांच्या हस्ते सत्कार घ्यावा. सर, डी सी पी यांनी सुद्धा जवळजवळ अठ्ठेचाळीस तास कंटिन्युअस याच्यावरती मॉनिटरिंग ठेवून सर्व फील्डच्या टीम्सला ॲक्टिव्हेट करून अतिशय चांगली कामगिरी या संपूर्ण कार्यकाळात सर केली. त्यासोबतच D C P zone one Shri Sandeep Singh Gill sir, दिल्लीची जी कारवाई होती त्याच्यावरती पूर्ण मॉनिटरिंग, दिल्ली पोलिसांसोबतचं कोऑर्डिनेशन आणि आरोपी अटकेची कारवाई आणि तिथून मुद्देमाल पुण्यापर्यंत आणण्याची कारवाई D C P zone one Sandeep Singh Gill यांनी केलेली आहे.
या संपूर्ण कारवाई दरम्यान आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे गुन्हे शाखेचे additional C P sir Shailesh Balkawade sir.
Sir, thank you sir, धन्यवाद. मी माननीय मंत्री महोदयांना विनंती करतो की आम्हाला त्यांनी मार्गदर्शन करावं.
मंचावर उपस्थित नवनिर्वाचित खासदार मेधाताई कुलकर्णी, पुण्याचे पोलीस आयुक्त Shri Amitesh Kumar, joint C P Shri Pravin Pawar, additional C P Shri Shailesh Balkawade, additional C P Shri Arvind Chawariya, या ठिकाणी उपस्थित सर्व D C Ps, A C Ps, P I, A P I, सर्व अधिकारी, सर्व अंमलदार, उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, पुणे पोलिसांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की एक प्रचंड मोठी कारवाई अंमली पदार्थांच्या विरोधात पुणे पोलिसांनी केली आणि मला असं वाटतं की नजीकच्या काळातली देशातली ही सगळ्यात मोठी कारवाई आहे. जवळपास तीन हजार सहाशे कोटी रुपयाचा एमडीचा साठा हस्तगत करण्याचं काम हे आपल्या पोलिसांनी या ठिकाणी केलं. खरं म्हणजे गेले काही महिने सातत्याने आपण ड्रग फ्री महाराष्ट्र ही मोहीम महाराष्ट्रामध्ये राबवतोय. ड्रग फ्री इंडियाची मोहीम देशाच्या गृहमंत्र्यांच्या नेतृत्वात देशामध्ये राबवली जाते आणि ड्रग्सच्या संदर्भात कुठेतरी झिरो टॉलरन्स असला पाहिजे. हे अंमली पदार्थ आमच्या समाजाला आणि विशेषतः तरुणाईला उद्ध्वस्त करण्याचं काम करतायत. जे काम बंदुकीच्या गोळ्या करू शकत नाही, जे काम मिसाईल करू शकत नाही, ते काम अंमली पदार्थ करू शकतात. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे उद्ध्वस्त करण्याचं काम चाललंय आणि म्हणून कुठेतरी एकत्रितपणे त्याच्या विरुद्ध लढाई लढली गेली पाहिजे. या संदर्भात झिरो टॉलरन्स ही भूमिका असली पाहिजे, अशा प्रकारची सूचना ही ज्यावेळेस आपली क्राईम कॉन्फरन्स झाली होती त्यावेळेस मी दिली होती. आणि मला अतिशय आनंद आहे की महाराष्ट्रातले विविध युनिटने हे अत्यंत गांभीर्याने घेतलंय. पुण्यात जी कारवाई झाली त्यातनं खरं म्हणजे आपले सर्वांचे डोळे उघडले पाहिजे. अशा प्रकारचा साठा हा जर एंड युजरपर्यंत पोचला असता तर किती घरं या साठ्याने उद्ध्वस्त केले असते याचा विचार आपल्याला खरं म्हणजे या ठिकाणी करावा लागेल. आणि अलीकडच्या काळामध्ये एम डी सारखे जे अंमली पदार्थ आहेत, ज्या प्रकारे पूर्वी घरोघरी ऊसापासनं गूळ बनायचा तशा पद्धतीनं अक्षरशः कारखाने टाकून एम डी बनवायचा प्रयत्न हा या ठिकाणी चाललाय हे आपल्या या माध्यमातून लक्षात येत आहे. त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही बॅन्ड केमिकल्स आहेत हे वेगवेगळ्या पद्धतीनं मागवायचे आणि त्यातनं अशा प्रकारचे अंमली पदार्थ बनवायचे हे कार्य मोठ्या प्रमाणात होताना दिसतं. आणि याच्यामध्ये जी पैशाची देवाणघेवाण आहे ती इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की त्यातून लालसेपोटी लालचापोटी मोठ्या प्रमाणात हे काम होताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि म्हणूनच ही जी कारवाई झाली आहे ही अत्यंत महत्त्वाची आहे. ज्या संपूर्ण टीमने ही कारवाई केली त्यांचा आपण त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. पोलीस आयुक्त यांच्या नेतृत्वामध्ये अतिशय चांगलं काम हे झालंय आणि त्यांनी मला फोन केला आणि ते म्हणाले तुम्ही पुण्याला येताय तर आमच्या ज्या टीमने हे उत्कृष्ट कार्य केलंय त्या टीमला आपण भेटाल का? त्यास मी त्यांना सांगितलं की मला अतिशय आवडेल, ज्यांनी चांगलं काम केलंय त्यांचा सत्कार करण्याकरता मी निश्चितपणे येईल. आणि आज हा सत्कार करत असताना मी एवढंच म्हणेन की आपल्यासमोर काय आव्हान आहे हे आज आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.
आणि ही कारवाई करून आपल्याला थांबता येणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं, या कारवाईनं आपल्याला शिकायला काय मिळत आहे, तर अशा प्रकारचा छोटाही साठा मिळाला तरी बॅकवर्ड लिंकेज आणि फॉरवर्ड लिंकेज हे शोधून काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. ते तुम्ही या ठिकाणी केलं म्हणून एवढा मोठा साठा तुम्हाला मिळाला. नाहीतर एक गुन्हेगार सापडला त्या आनंदात आपण त्याच्या पुढे जर गेलो नसतो तर कदाचित हे आपल्याला कधीच मिळालं नसतं. आणि म्हणून यापुढे पेडलर वगैरे हे तर पकडलेच पाहिजे, त्यात आपल्याला इंटरेस्ट आहे, पण त्याहीपेक्षा त्यांच्यापर्यंत कुठून आलंय, कसं येत आहे, त्याचा रूट काय आहे, हे कुठे तयार होत आहे, हे सगळं शोधून काढणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याची सुरुवात झाली आहे. विशेषतः माननीय देशाचे गृहमंत्री श्री अमित शहाजी यांनी जी नॅशनल कॉन्फरन्स घेतली होती त्याच्यामध्ये सगळ्या राज्यांना सांगितलंय की एकमेकाशी याच्यामध्ये कॉर्डिनेशन करा, कारण हा जो क्राईम आहे हा एक प्रकारे संपूर्ण देशामध्ये आणि आता तर या पर्टिक्युलर याच्यात सीपींनी सांगितलं की परदेशातही याचे धागेदोरे आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याकडनं काही माल हा बाहेर गेलेला आहे, म्हणजे कुठेतरी धागेदोरे परदेशाशी देखील जुळलेले आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये एक मोठं कॉर्डिनेशन हे आपल्याला या निमित्ताने करावं लागेल. आणि नवीन ज्या पद्धती आहेत, कुरिअरचा वापर करणं, डार्कनेटचा वापर करणं, सोशल मीडिया साईट्सचा वापर कर वापर करणं, की ज्या ठिकाणी क्वांटिटी छोटी आहे त्यामुळे ती पकडणं कठीण आहे, अशा या सगळ्या जागा हुडकून काढाव्या लागतील आणि त्या त्या ठिकाणी आपल्याला कारवाई करावी लागेल. मला असं वाटतं की निश्चितपणे पुणे पोलीस आणि महाराष्ट्रातले इतरही जे युनिट्स आहेत हे चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी करतील. आज ही जी अतिशय चांगली कारवाई आमच्या पुणे पोलिसांनी केली आहे त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करताना मी त्यांना पंचवीस लाख रुपयाचा पुरस्कार हा या ठिकाणी जाहीर करतो. आणि निश्चितपणे भविष्यातही एका नवीन जोमानं, नवीन उमेदीनं, नवीन ऊर्जेने ड्रग्सच्या विरुद्धची लढाई आपण अशीच लढत राहू हा विश्वास मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा पुण्याचे पोलीस आयुक्त यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या अधीनस्थ जेवढे आपले ज्येष्ठ अधिकारी आहेत त्या सर्वांचं अभिनंदन करतो. विशेषतः क्राईम ब्रँचचं अभिनंदन करतो. वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्सनी जे काम केलं त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आपण या ठिकाणी आमचं कौतुक करण्यासाठी, आमच्या पाठीवरती शाबासकी देण्यासाठी आपण या ठिकाणी आलात, त्याबद्दल सर आमची ऊर्जा आणि आमची प्रेरणा ही द्विगुणित झालेली आहे सर. त्याचबरोबर आपण आता जे आम्हाला जे बक्षीस जाहीर केलं त्यामुळे नक्कीच आम्हाला या पुढच्या कारवाईबाबत आम्हाला याची खूप प्रेरणा मिळालेली आहे. त्याबद्दल पुणे पोलीस आयुक्तालयाच्या वतीने मी आपलं आभार मानतो. त्याचबरोबर माननीय पोलीस आयुक्त सरांना विनंती करतो की सरांना मोमेंटो देऊन आपण आभार व्यक्त करावा. Joint C P sir. Thank you sir. Group photo.
बघत रहा Action Maharashtra News.